नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये वर्ष दोन वर्ष टिकणाऱ्या बाजरीच्या खारोड्या कशा तयार करायच्या हे पाहणार आहोत. खारोड्या मी 2-3 दिवस चांगल्या उन्हामध्ये सुकवून घेतल्यामुळे अगदी छान अशा सुकल्या गेल्या आहेत. तळल्यानंतर मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात, चवीला अगदी अप्रतिम लागतात. ह्या खारोड्यांना ना काही भागामध्ये खारवड्या म्हणतात, काही भागांमध्ये बाजरीच्या पापड्या म्हणतात, तर काही भागांमध्ये बाजरीचे सांडगे देखील म्हणतात. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक पदार्थाला एक वेगवेगळं नाव दिलं जातं. रंग पहा तळल्यानंतर अगदी सुरेख आलेला आहे, मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. आता अशा परफेक्ट बाजरीच्या खारोड्या तयार करण्यासाठी बाजरीला मोड कसे आणायचे, बाजरीची भरड कशी तयार करायची, तयार केलेली भरड कशी आंबवायची, अगदी पारंपरिक पद्धतीने आज मी या खारोड्या तयार केलेल्या आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. एकदा तरी माझ्या पद्धतीने या खारोड्या नक्की करून पहा, घरातल्या सर्व सदस्यांना फारच आवडतील. बाजरीच्या खारोड्या तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 2 किलो बाजरी घेतलेली आहे. बाजरी घेण्यापूर्वी स्वच्छ आधी साफ करून निवडून घ्यायची आहे, पाखडून घ्यायची आहे, जेणेकरून काही धूळ, माती किंवा खडे असतील ना ते पूर्णपणे निघून जातील. आता सर्वात आधी आपल्याला जी घेतलेली 2 किलो बाजरी आहे ती चांगली अशी 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. हे पहा, बाजरी चांगली अशी धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर भरपूर सारं बाजरीमध्ये पाणी घालायचं आहे आणि 10 ते 12 तास अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. साधारणतः बाजरी रात्रभर भिजणं आवश्यक आहे. या ठिकाणी मी रात्री पाण्यामध्ये बाजरी भिजत घातली होती. आज सकाळी 10 वाजलेले आहे. रात्रभर पाण्यामध्ये अशीच बाजरी भिजत ठेवलेली होती. खूप छान अशी भिजली आहे. भिजल्या गेल्यामुळे बाजरी पहा मस्त अशी टम्म फुगली देखील आहे. आता काय करायचंय, ही भिजवून घेतलेली जी बाजरी आहे ना ती पुन्हा 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर त्यामधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी आहे मी ते निथळून घेतलेलं आहे. पाणी जरी निथळून घेतलं असलं ना तरीसुद्धा थोडाफार पाण्याचा अंश शिल्लक राहतो, त्यामुळे सर्व ही 2-3 पाण्याने आणि भिजवून घेतलेली जी बाजरी आहे ना ती एका मोठ्या चाळणीमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता चाळणीमध्ये अशी ही भिजवलेली बाजरी 10 मिनटं तरी ठेवायची आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं सर्व पाणी आहे ना ते निथळून जाईल. आपल्याला काय करायचं आहे, हे बाजरीला ना मोड आणण्यासाठी दुसऱ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. त्यामुळे भिजवलेल्या बाजरीमधील सर्व एक्स्ट्राचा पाण्याचा अंश निघून जाणं फार गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या बाजरीला मस्त असे मोड येणार आहे. हे पहा, या ठिकाणी 10 मिनटं झालेली आहेत. मी अशीच ही बाजरी चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली होती. सर्व एक्स्ट्राचं पाणी निथळलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एका कॉटनच्या कपड्यावरती ही सर्व बाजरी काढून घ्यायची आहे आणि ह्या कॉटनच्या कपड्याची चांगली अशी पोटली बांधून घ्यायची आहे. घट्ट गाठ बांधायची आहे, म्हणजे कसं ह्या बाजरीला ना अगदी छान मोड येतील. आता ही बांधून घेतलेली पोटली एका मोठ्या पातेल्यामध्ये ठेवायची आहे.
पातेल्यावरती अजूनही उबदार कपडा ठेवू शकता, जेणेकरून छान अशी उब भेटेल तुमच्या बाजरीला आणि छान असे मोड देखील येतील. आता झाकण ठेवायचं आहे पातेल्यावरती आणि अशीच ही बाजरी 15 ते 16 तास मोड आणण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे, म्हणजे कसं अगदी छान असे मोड येतील. या ठिकाणी साधारणतः 15 ते 16 तास झालेली आहेत. मी उबदार ठिकाणी ही बाजरी अशीच मोड आणण्यासाठी साईडला ठेवलेली होती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बाहेरूनच तुम्हाला दिसत असतील किती छान असे बाजरीला मोड आलेले आहेत. अगदी कॉटनच्या कपड्याच्या बाहेर तुम्हाला पांढरं पांढरं जे दिसत आहे ना ते अगदी बाजरीला आलेले मोडच आहेत. आता ही जी पोटली आहे ना ती आपण सोडून घेऊयात, म्हणजे तुम्हाला दिसेल किती छान असे बाजरीला मोड आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान असे आपल्या ह्या बाजरीला मोड आलेले आहेत. नेहमी लक्षात ठेवा, बाजरीला तुम्हाला चांगले मोड आणायचे असतील ना तर बाजरीमधलं म्हणजे भिजवलेल्या बाजरीमधलं सर्व पाणी निथळून घेणं अगदी आवश्यक आहे. चांगलं पाणी निथळून घेतल्यानंतर पोटली जी आहे ना ती चांगली उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे कसं मस्त असे मोड येतील. हे पहा, तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, अगदी छान असे मोड आलेले आहेत. आता ही मोड आणलेली जी बाजरी आहे ना ती आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती चांगली अशी पातळ पसरवून घ्यायची आहे आणि पंख्याखाली 2 तास अशी सुकत ठेवायची आहे. लक्षात ठेवा, ही मोड आलेली बाजरी उन्हामध्ये सुकवायची नाही आणि जास्त वेळ देखील सुकवायची नाही सावलीमध्ये. अशीच पंख्याखाली घरातच 2 तास सुकवून घ्या, कारण बाजरीला थोडासा दमटपणा असणं ना आवश्यक आहे. या ठिकाणी घरातच पंख्याखाली मी 2 तास बाजरी सुकवून घेतली होती. अगदी छान अशी सुकलेली आहे, जास्त देखील कडक सुकलेली नाही, थोडासा बाजरीमध्ये दमटपणा असला पाहिजे. आता आपण ही सुकवून घेतलेली बाजरी मिक्सरमध्येच भरडून घेणार आहोत. मी या ठिकाणी थोड्या प्रमाणामध्ये खारोड्या तयार करत आहे, त्यामुळे मिक्सरमध्येच भरडून घेणार आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खारोड्या तयार करणार असणार ना तर गिरणीमधून जाऊनसुद्धा तुम्ही भरडून घेऊ शकता. आता ही बाजरी कशी भरडायची तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी बाजरी घालायची आहे आणि पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे मिश्रण भरडून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम बारीक पीठ अजिबात तयार करायचं नाही. पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू बंद चालू करून फिरवा, म्हणजे कसं बाजरी जी आहे ना मस्त अशी रवाळ बारीक होते आणि जास्त देखील बाजरीचं बारीक पीठ तयार होत नाही. अगदी आपल्याला खारोड्या तयार करण्यासाठी बारीक पीठ तयार न करता थोडंसं रवाळच पीठ हवं असतं. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं रवाळ पीठ मी पल्स मोडवरती बारीक करून घेतलेलं आहे. आता ही बारीक करून घेतलेली म्हणजे भरडून घेतलेली बाजरी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. याच पद्धतीने उरलेली सर्व बाजरी मी भरडून घेते. लक्षात ठेवा, पल्स मोडवरतीच बारीक करायचं आहे, तेव्हाच तुमची बाजरी मस्त अशी भरडली जाणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व 2 किलो बाजरी मी मस्त अशी भरडून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदीच बारीक पीठ तयार न करता आपला जाड रवा ज्याप्रमाणे असतो ना अगदी त्याच पद्धतीने मी ही बाजरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे, म्हणजेच बाजरी भरडून घेतलेली आहे. मला हे भांडं छोटं पडणार आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, हे भरडून घेतलेलं जी बाजरी आहे ना ते एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते, कारण आपल्याला ही भरडून घेतलेली बाजरीसुद्धा एक दिवस भिजण्यासाठी ठेवायची आहे. म्हणजे एक दिवस आपल्याला हे भरडून घेतलेलं बाजरीचं पीठ देखील आंबवायचं आहे, तेव्हाच तुमच्या खारोड्या चवीला खूपच चविष्ट तयार होणार आहेत.
सुरुवातीला काय करायचं आहे, हे जी भरड आहे ना ती आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता धुवायची देखील एक पद्धत आहे. पाणी आधी भरपूर घालायचं, व्यवस्थित जे भरडलेले पीठ आहे ना ते मिक्स करायचं, 2-3 मिनटं थांबायचं. म्हणजे काय होतं, जे बाजरीचं जे फोलफाटं जी असतात ना, सालं जी असतात ना, ती पाण्यावरती वरती येऊन तरंगतात. ती तरंगलेली जी फोलपाटं आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने ही भरड धुवून घ्यायची आहे. म्हणजे कशा आपल्या खारोड्या आहेत ना त्या अगदी छान तयार होतील. हे पहा, अशा प्रकारे भरपूर सारं पाणी घातलं, बाजरीची भरड चांगली हलवून घेतली. आता 2-3 मिनटं असंच थांबायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बाजरीच्या पाण्यावरती जी आहे ना भरपूर सारी फोलपाटं येऊन जमलेली आहे. आता अलगदपणे सर्व जे पाणी आहे ना वरचं एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आहे. भरडायला लागली तर थांबायचं आहे, लक्षात ठेवा. आता अशीच ही बाजरीची भरड आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे भरड मी 2-3 पाण्याने धुवून घेतली. आता भरपूर सारं पाणी घालायचं आहे. बाजरीची भरड पाण्यामध्ये बुडून पूर्णपणे वरती भरपूर सारं पाणी राहील ना इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि ही जी भरड आहे ती अशी साधारणतः रात्रभर आंबवत ठेवायची आहे. साधारणतः 10 ते 12 तास भरड आंबणं आवश्यक आहे, तेव्हाच तुमच्या खारोड्यांना एक विशिष्ट अशी चव येईल आणि मस्त अशा चमचमीत आणि एक चविष्ट अशा खारोड्या तयार होतील. चला तर रात्रभर मी आता ही भरड आंबवायला साईडला ठेवून देते. या ठिकाणी 10 ते 12 तास झालेले आहेत. हे बाजरीची भरड अशीच पाण्यामध्ये मी रात्रभर आंबवण्यासाठी ठेवलेली होती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाण्याच्या वरती भरपूर सारा फेस आलेला आहे. याचा अर्थ आपली जी भरड आहे ना ती मस्त अशी आंबली गेली आहे. आता काय करायचं आहे, जे वरचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते अलगदपणे काढून घ्यायचं आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये. हे करते वेळेस ना हे जे पातेलं आहे ना भरडीचं ते जास्त हलवायचं नाही. जेव्हा भरड यायला लागली ना तेव्हा थांबायचं आहे, लक्षात ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने सर्व एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि पातेल्याच्या खाली भरपूर सारी बाजरीची भरड खाली जाऊन बसलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने भरड जी आहे ना ती चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही बाजरीची आंबवलेली भरड आपल्याला दुसऱ्या पातेल्याने मोजून घ्यायची आहे. जेवढं पातेलं भरेल ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बरोबर एक पातेलं या ठिकाणी आंबवलेली बाजरीची भरड भरलेली आहे. आता ज्या पातेल्याने मी भरड मोजून घेतली ना अगदी सेम त्याच पातेल्याने मोजून तेवढंच पाणी घ्यायचं आहे. एक पातेलं भरडीसाठी अगदी एकच पातेलं पाणी घ्यायचं आहे. आता इतर काय साहित्य लागणार आहे ते देखील पाहून घेऊयात. मी या ठिकाणी 25 ते 30 ताज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी जी आपली आमटीची वाटी असते ना, अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेला आहे. मोठे 4 चमचे जिरे घेतलेले आहेत. त्यासोबतच एक अर्धी वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता या मिरचीचं लसणाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भरपूर लसूण घाला, त्यामुळे आपल्या ज्या खारोड्या आहेत ना त्या खूपच चवदार तयार होतात.
आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या घेतलेल्या मिरच्या, जिरे आणि लसूण घालायचं आहे आणि छान असं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडाफार पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. हे पहा, अगदी थोडंसं पाणी घालून मस्त असं मिश्रण एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण आहे आपल्याला ते खारोड्या तयार करण्यासाठी वापरायचं आहे. आता हे खारोड्यांचं मिश्रण शिजवण्यासाठी एक मोठं आणि जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. आता या मोठ्या भांड्यामध्ये ज्या पातेल्याने आपण भरड मोजून घेतली ना, अगदी सेम त्याच पातेल्याने पाणी घालायचं आहे. एक पातेलं भरड भरली होती त्यासाठी अगदी त्याच पातेल्याने मोजून एक पातेलं पाणी घातलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण जे मिरची, जिरं आणि लसणाचं वाटण वाटून घेतलं होतं ना, ते सर्व वाटण देखील घालायचं आहे. लगेचच अर्धी वाटी गावरान पांढरे तीळ घालायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर देखील लगेचच घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे घातलेले सर्व जिन्नस पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या गॅसवरती एक 4-5 मिनिटातच पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण सुरुवातीला जे मोजून घेतलेली भरड होती ना बाजरीची, ती सर्व भरड या उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व भरड मी पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चमच्याने व्यवस्थित भरड मिक्स केल्यानंतर आपलं हे जे खारोड्यांचं मिश्रण आहे ना, ते अगदीच पातळ आहे. तर आपल्याला हे मिश्रण मस्त असं घट्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. लक्षात ठेवा, हे खारोड्यांचं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजणं फार गरजेचं आहे, तेव्हाच तुमचे ज्या खारोड्या आहेत ना त्या खूपच चवदार तयार होणार आहेत. आणि आता हे सर्व मिश्रण शिजवताना सुरुवातीचे एक 10-15 मिनटं तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम ठेवू शकता. त्यानंतर अंदाज घेत घेत मध्यम ते मंद आचेवरती तुम्हाला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मोठ्या गॅसवरती हे मिश्रण अजिबात शिजवून घ्यायचं नाही. तुम्ही आता मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, फारच पातळ आहे तर आपल्याला हे चांगलं असं घट्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. म्हणजे कसं, आपली जी बाजरीची भरड आहे ना, त्या बाजरीच्या भरडीचा प्रत्येक दाणाने दाणा खूप छान असा शिजला जातो, त्यामुळे खारोड्या खायला खूपच चवदार लागतात. चला तर मध्यम गॅसवरती आपण हे मिश्रण शिजवून घेऊयात. हे पहा, सुरुवातीची एक 10 मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती जराही झाकण न ठेवता पळीने सतत तळापासून हलवत मी हे मिश्रण छान असं शिजवून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आधी मिश्रण फार पातळ होतं, पण आता पहा मिश्रणाला थोडाफार घट्टपणा आलेला आहे. पण ह्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट मिश्रण हवं आहे. आता ह्या कन्सिस्टन्सीचं जेव्हा मिश्रण आपलं होईल ना, तेव्हा काय करायचं आहे, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती पातेल्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला हे खारोड्यांचं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येकी 5-5 मिनिटाला झाकण ओपन करून तळापासून हलवून घ्या, म्हणजे कसं हे मिश्रण जे आहे ना ते बुडाला लागणार नाही. साधारणतः एक पातेलं खारोड्यांचं मिश्रण शिजवण्यासाठी 40 ते 45 मिनिटं लागणार आहेत.
हे खारोड्यांचं मिश्रण शिजवताना जरा घट्टपणा आलेला मिश्रणाला, त्यानंतर अगदी कमी गॅसवरती शिजवायचं आहे. म्हणजे कसं अगदी छान असं आतपर्यंत शिजलं जातं आणि खारोड्या देखील खूपच छान अशा चवदार तयार होतात. हे पहा, मस्त असा दाटसरपणा घट्टपणा आलेला आहे. तळापासून चांगलं मी हलवून घेत आहे. गॅसची फ्लेम कमी करते. पुन्हा अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सुरुवातीपासून टोटल या ठिकाणी 30 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी गॅसवरती मी हे मिश्रण झाकण ठेवून छान असं शिजवूनच घेत आहे. आता पहा, आपल्या ह्या मिश्रणाचा रंग देखील बदललेला आहे, त्यासोबतच छान असं घट्ट देखील झालेलं आहे. सुरुवातीची 10 मिनिटं मध्यम गॅसवरती मिश्रण शिजवलं. मिश्रणाला थोडासा घट्टपणा आला की गॅस कमी ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून नंतर मिश्रण मी छान असं शिजवून घेतलेलं आहे. तरीसुद्धा थोडंसं मला अजूनही मिश्रण पातळ वाटत आहे, पूर्ण शिजलेलं वाटत नाही. जेव्हा हे खारोड्यांचं मिश्रण छान असं शिजतं ना तेव्हा मिश्रणाला मस्त अशी चकाकी येते आणि वरती ना छान असा सायसारखा भाग तरंगायला लागतो. चला तर झाकण ठेवून आणखी आपण 15 मिनिटं तरी हे मिश्रण शिजवून घेऊया. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल 40 मिनिटं झालेली आहेत. मी अगदी कमी ते मध्यम आचेवरती हे खारोड्यांचं मिश्रण छान असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही आता पाहू शकता मिश्रणाला मस्त अशी उकळी आलेली आहे, रंग बदललेला आहे, चकाकी देखील आलेली आहे. छान असं आपलं खारोड्यांचं मिश्रण शिजलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधी मिश्रण अगदी पाण्यासारखं पातळ होतं, पण आता पहा मिश्रणाला छान असा घट्टपणा देखील आलेला आहे. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्ही देखील मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, जास्तीचं देखील घट्ट करायचं नाही. आता जरी तुम्हाला हे मिश्रण फार पातळ वाटत असलं ना तरीसुद्धा हे मिश्रण जे आहे ना ते थंड झाल्यानंतर छान असं घट्ट होतं आणि मस्त अशा याच्या खारोड्या घालता येतात. आता काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ना तुम्ही एका मोठ्या परातीमध्ये थंड करायला पंख्याखाली ठेवून द्या किंवा थोडं थोडं असं ताटामध्ये घ्या आणि थंड करा, त्यानंतर ह्या खारोड्या तुम्ही घालू शकता. मी आता काय करणार आहे, एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेते आणि पंख्याखाली एक साधारणतः 15 ते 20 मिनिटं थंड होऊन देते. थंड झाल्यानंतर काय होतं, मिश्रणाला आणखी घट्टपणा येतो आणि खारोड्या छान अशा घालता येतात. या ठिकाणी 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत, मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता लगेचच एका कॉटनच्या कपड्यावरती मी या खारोड्या घालून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थंड झाल्यानंतर छान असा घट्टपणा आलेला आहे, त्यामुळे खारोड्या देखील अगदी छान अशा घालता येतात. हे पहा मस्त असे हे सांडगे आपण घालत आहोत. तुम्ही यांना सांडगे म्हणू शकता, खारोडे म्हणू शकता, खारवडे म्हणू शकता. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक पदार्थाला वेगवेगळं नाव दिलं जातं. मस्त अशा याच्या खारोड्या तयार होत आहे. या खारोड्या बनवायला ना थोडी जास्त मेहनत जरी असली ना तरीसुद्धा चवीला खूप छान लागतात. 1-2 वर्ष हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. जर तुम्ही चांगल्या ह्यांना कडक ऊन दिला ना तर खूप छान टिकतात. आणि काय होतं, कधी कधी संध्याकाळी आपल्याला कळत नाही काय जेवायला बनवायचं, तोंडी लावायला काहीतरी चटपटीत खायचं जेव्हा असतं ना तेव्हा तुम्ही या खारोड्या तळून शेंगदाण्यासोबत खाऊ शकता, एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. खारोड्या आणि कैरी जी असते ना तीसुद्धा खूप छान लागते. एकदा अशा प्रकारच्या खारोड्या तयार करून तळून खा, कैरीसोबत खा, खूप छान कॉम्बिनेशन होतं. हे पहा, अशा प्रकारे मी काही खारवड्या घालून घेतलेल्या आहेत. आता ह्याच पद्धतीने सर्व मिश्रणाच्या खारवड्या घालून घेते. हे पहा, भरपूर साऱ्या खारवड्या ह्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. मस्त असा रंग आलेला आहे. आता मी काय करणार आहे, कडक उन्हामध्ये हे जे वडे आहेत ना ते साधारणतः 2-3 दिवस चांगले सुकवून घेणार आहेत. म्हणजे कसं वर्ष 2 वर्ष टिकायला छान अशी मदत होते. अशा प्रकारे मी सर्व वडे छान असे 2-3 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत. रंग पहा, सुकल्यामुळे आणखी डार्क झालेला आहे. आता तुम्हाला आवाजावरूनच लक्षात येत असेल की वडे किती मस्त असे सुकले गेले आहेत. आता तुम्हाला मी हे वडे तळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल वडे किती मस्त असे तळले जात आहेत. कढईमध्ये तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. थोडे थोडे वडे तेलामध्ये घालायचे आहेत आणि छान असे तळून घ्यायचे आहेत. हे वडे जे आहेत ना ते खायला चवीला खूप छान लागतात. काही भागामध्ये यांना खारवडी म्हणतात, काही भागामध्ये खारवड्या म्हणतात. प्रत्येक भागामध्ये या वड्यांना वेगवेगळं नाव दिलं जातं. काही लोक ह्यांना बाजरीचे सांडगे असे देखील म्हणतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तळल्यानंतर खारोड्यांना मस्त असा रंग आलेला आहे. या खारोड्या चवीला खूप छान लागतात. जरी करायला मेहनत असली ना तरी एकदम अप्रतिम चवीच्या या खारोड्या तयार होतात. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर एकदा तरी ह्या बाजरीच्या खारोड्या नक्की करून पहा आणि कसे झाल्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.